नाशिक पावसाळा सुरू होतात जुने वाडे आणि घर कोसळण्याच्या घटना घडत आहे. काही दिवसांपूर्वी चव्हाटा भागातील सय्यद आणि शिंदे वाडा एकच वेळी कोसळण्याची घटना घडली होती. त्यास काही दिवस उलटत नाही तोच मंगळवार ता. 22 रोजी चौक मंडई येथील वझरे गल्लीतील जुन्नरे यांचे दुमजली घर दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास अचानक कोसळण्याची घटना घडली. तत्पूर्वी घराची माती थोडी थोडी ढासळत होती. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी घरास लागून असलेल्या मैदानावर खेळत असलेल्या चिमुकल्यांना तेथून पळ काढण्यासाठी सांगितले. रहिवाशांनीही तेथून काढता पाय घेतला आणि क्षणात घर कोसळले. वेळीच रहिवाशांनी चिमुकल्यांना तेथून सरकवल्याने मोठी दुर्घटना टळली, अन्यथा जीवितहानी घडली असती. सुदैवाने तसे झाले नाही. असे जरी असले तरी घराच्या मलब्याखाली सापडून मैदानातील सहा वाहनांचे नुकसान झाले. MH 15 TH 1866, MH 15 Z 6233 अशा दोन रिक्षासह MH 15 GX 5429, MH 15 GK 0212, MH 15 EH 1866 अशा चार दुचाकी यांचा समावेश आहे. एक रिक्षा आणि तीन दुचाकीचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती अग्निशामक विभागास मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. त्यानंतर पूर्व विभागाच्या बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत कोसळलेला मलबा बाजूला काढून त्याखाली दबलेले वाहने बाहेर काढली. घडलेल्या घटनेने परिसरातील रहिवाशांमध्ये प्रचंड रोष होता. घरमालकास वारंवार तक्रार करूनही त्यांनी दुर्लक्ष केल्याने घटना घडल्याचा आरोप रहिवाशांनी केला. दुर्घटनाग्रस्त घरासमोरीलच दरोडे यांचे घरही धोकादायक झाले आहे. परिसरातील अन्य विविध घरे वाढे धोकादायक अवस्थेत आहे. दुर्घटनापूर्वी त्यांच्याही धोकादायक भाग काढून घेण्यात यावा अशी मागणी रहिवाशांकडून होत आहे. वझरे गल्लीतील जुन्नरे यांचे घर कोसळले, मलब्याखाली येऊन सहा वाहनांचे नुकसान. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.
घर के ऊपर एक्शन लेना चाहिए, क्योंकि हर जूनी बिल्डिंग रहती तो वो तोड़ने का ऑर्डर रहता. जब ये बंद करके जाते तो इनकी घर भी तोड़ने मांगता ना, इन्होंने बनाने मांगता ना. आज ये गाड़ी का नुकसान हुआ, कल को बच्चों का नुकसान हुआ था. कोई बूढ़े बड़े कोई बैठे रहते, खड़े रहते, उनके आंख पे गिर जाता, बच्चे खेलते रहते, उनके आंख पे गिर जाता, तो किसका क्या जाता? ये गरीबों का नुकसान हुआ ना, गाड़े घोड़े ये हो गए. ये ऐसा घर बंद करके के जा रहे तो ऐसा कैसा? इन्होंने घर बनाना चाहिए ना, बंद करके निकल के चले गए, ताले मार मार के ना देखते रखते. आज कोई बच्चा रहता तो हाँ या भी.
यहाँ के ऑब्जेक्शन ले रहे नहीं, यहाँ के लोग कोई नहीं लेता ऑब्जेक्शन.
सोमनाथ थोरात, लीडिंग फायरमन, मुख्यालय येथे ड्युटीला आहे मी. आत्ता आम्हाला 101वर फोन आला की चौक मंडई येथे वाडा पडला आहे, तर आम्ही आलो घटनास्थळी. तर सुदैवाने इथे कोणी अडकलं नाही आहे वाड्यामध्ये, पण वाडा पडला आहे. इथे रिक्षांचे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. इथे दोन रिक्षा दाबल्या गेलेल्या आहे, एक टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे आणि वाडा धोकादायक, याच्या आजूबाजूला पण धोकादायक आहे.
भरपूर वाडे आहे ना सर, असे लोकांची तक्रार पण आहे ना तुमच्याकडे?
भरपूर वाडे धोकादायक. इथल्या आता नागरिकांनी आम्हाला तक्रार केली का हे पण पडण्याच्या स्थितीत आहे, आम्ही इथून येतो जातो, तर हा हे पण काढलं पाहिजे बुवा असं. तर आता आम्ही वरिष्ठांना तशी माहिती देऊन पुढची कारवाई करतोय आम्ही.
तुम्ही त्या घरमालकांना आता कळवणार आहे का, जो धोकेदायक घर वगैरे इथे?
हो, घर आता आमच्या विभागीय अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही सर्व हे आत्ताच्या घटनेची माहिती देऊ आणि ते सर्व पुढची कारवाई करतील. धन्यवाद.
ठीक, धन्यवाद.
ते तिकडचं कोणतं म्हणतं ते बघून घ्या.
नंबर प्लेट काढून का? हा.
आम्हाला नोंद करायला.